विधानसभा मतदारसंघातील ह्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार ज्यांनी गेली पस्तीस वर्ष विकास काय असतो, विकास कसा करायचा, लोकांशी कसं वागायचं हे ज्यांनी शिकवलं ते आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. मला आठवण होते, दिलीपरावांची ही आठवी निवडणूक आहे आणि त्यांच्या ह्या पूर्वीच्या तीन निवडणुकांमध्ये मी धडाडीने प्रचारामध्ये सहभागी होतो, अग्रभागी होतो. एकोणीसशे नव्वदची निवडणूक, पंच्याण्णवची निवडणूक, नव्याण्णवची निवडणूक आणि आता दोन हजार चोवीसची निवडणूक. या चौथ्या निवडणुकीत मला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. मला जास्त काय बोलायचं नाही. मला आंबेगाव आणि शिरूर तालुक्यातल्या जनतेला सांगायचं आहे, निवडणुका येतात जातात, अनेक उमेदवार आमदार होतात, कोण मंत्री होतं, कोण मोठा माणूस होतो, परंतु सगळ्यांनी आपण विचार करायचा की आपला हा आंबेगाव तालुका पस्तीस वर्षापूर्वी काय परिस्थिती होती या तालुक्यामध्ये, हा सगळ्यांनी गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. मला आठवतं मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होतो तालुक्यामध्ये. त्यावेळेला नुकतीच कुठेतरी केटीवेर बांधायची सुरुवात झाली होती तालुक्यामध्ये. शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळण्यासाठी एक कार्यक्षम आमदार निवडून आल्यामुळं हळूहळू विकास कामाला या आंबेगाव तालुक्यामध्ये सुरुवात झाली. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये केटीवेर बांधून झाले. हळूहळू आम्ही सगळ्यांनी मिळून, हा दुष्काळी तालुका आहे, या तालुक्यासाठी शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं म्हणून आम्ही सगळ्यांनी डोक्यात विचार घेतला आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उभा करण्याचा प्रयत्न केला. हा समाधान आहे, आनंद आहे. महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशातला एक आदर्श कारखाना म्हणून भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याकडे पाहिलं जातं. राजकारण म्हणून नाही, मी जरी वीस वर्ष त्यांच्या विरोधात होतो तर मला अभिमान होता, सारखा अभिमान होता की भीमाशंकर सहकारी साखर कारखाना चांगलं काम करतोय, त्यासाठी कारखान्याच्या विरोधामध्ये, त्या विचाराच्या विरोधामध्ये जाण्यापेक्षा चांगलं होतंय याच्यात समाधान माना. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नुसता भीमाशंकर साखर कारखाना नाही तर एक एक गोष्ट तालुक्याला काय हवं. धरणाचं काम पूर्ण झालं होतं, मग दोन्ही कालवे तयार झाले पाहिजे, शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी पोहोचलं पाहिजे, यासाठी तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी मनापासून प्रयत्न केले आणि खऱ्या अर्थानं हळूहळू तालुका हिरवा झाला. मंत्रिपदाची संधी मिळाली. उच्च तंत्र शिक्षण खातं हे खरं म्हणजे कोणाच्याही लक्षात नव्हतं, त्या खात्याकडे कोणाचंही लक्ष नसायचं, परंतु त्या खात्यातून आपल्या तालुक्याला, आपल्या परिसराला चांगलं काय मिळेल याचा विचार करून त्यांनी इंजिनिअरिंग कॉलेज आणि पॉलिटेक्निक उभं केलं. आज मला अभिमानाने सांगावंसं वाटतं, आपल्या ग्रामीण भागातले हजारो विद्यार्थी इंजिनियर होऊन काही परदेशात जातात, काही तर चांगल्या पदावर नोकऱ्या करतात. आज जवळजवळ सहा हजार कुटुंबातली मुलं व्यवसायाला, नोकरीला, धंद्याला लागलेली. ही तशी बघायला गेले तर कुणाला लक्षात नाही येणार, परंतु खूप मोठी गोष्ट आहे. आरोग्याच्या बाबतीत आपण पाहिलं, मंचरला उपजिल्हा प्रमुख उपजिल्हा रुग्णालय उभं केलं, आता नव्यानं ग्रामीण रुग्णालय उभं राहतं. गृहमंत्री पदाचा कारभार हाती घेतल्यानंतर आपल्या तालुक्याला काहीतरी त्या मंत्रिपदाचा उपयोग झाला पाहिजे म्हणून चांगली पोलीस स्टेशनची निर्मिती केली. सायबर विभाग आपल्या तालुक्यामध्ये उभा केला, पोलीस वसाहती बांधल्या. म्हणजे ज्या ज्या पदाची काम करण्याची संधी मिळाली त्याच्या संधीचं सोनं केलं, तालुक्याला त्याच्या पाठीमागून काहीतरी उपयोग झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न केला. आज मला सांगा, सात वेळा पस्तीस वर्ष ह्या तालुक्याची आमदारकी भोगताना कधी कोणाच्या कानावर आलं की वळसे पाटलांनी एक रुपयाचा भ्रष्टाचार केला किंवा कधी आढळरावांनी एक रुपयाचा भ्रष्टाचार केला, चारित्र्यावर कधी असं कधी डाग पडून दिला नाही.
अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे. आज त्यांची आठवी निवडणूक आहे. मला वाटतं पुणे जिल्ह्यामध्ये वळसे पाटील हे दुसरे लोक उमेदवार आहेत की जे आठव्यांदा उभे आहेत. एक आहे अजितदादा पवार आणि दुसरे वळसे पाटील. आज लोकांनी निर्णय घेतला आहे, बाकी काही असो, वातावरण काही म्हणू, सोशल मीडियामध्ये कसलाही प्रचार करू, कोणी काही प्रचाराची दिशा कुठे नेऊ, पण ह्या तालुक्याला आपल्या सगळ्यांना या तालुक्याला आमदार म्हणून वळसे पाटील यांचीच गरज आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आम्ही दोघेही काम करताना आमच्या परीनं स्वतःचा स्वार्थ कधी बघितला नाही, स्वतःचं कुटुंब बघितलं नाही, स्वतःच्या स्वतःच्या तब्येतीकडे कधी बघितलं नाही. आमच्या दृष्टीने आमचं कुटुंब म्हणजेच आमचा तालुका असं धोरण आम्ही आखलं आणि मनापासून प्रामाणिकपणे काम केलं. आता लोक म्हणतात, दादा राष्ट्रवादीने तुमचं काम केलं नाही, आम्ही तुमचं काम नाही, त्यांचं काम नाही करणार. हा सुद्धा खोटा अपप्रचार विरोधकाकडूनच केला जातो आहे. ठीक आहे, नाही केलं कुणी काम माझं, पण माझ्या दृष्टीने माझ्या तालुक्याला गरज आहे तर वळसे पाटलांची गरज आहे. आणि म्हणून बाकीच्या गोष्टी सोडून द्या, कुणी काम केलं कुणी नाही केलं परमेश्वर वर बघेल. पण वळसे पाटलांनी प्रामाणिकपणे हॉस्पिटलमध्ये असताना मी सुद्धा पाहिलं, मतदारसंघातल्या एक एक आमदारांना बोलवून घेतलं. मग मी चार पाच वेळा हॉस्पिटलमध्ये गेलो, एकदा महेश वांडगे, दिलीप मोहिते, अतुल बेनके, चेतन तुपे सगळ्यांना बोलून हॉस्पिटलमध्ये त्यांना उभं राहता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाला बोलून टाकी दिली आणि काम करायला सांगितलं. आता कोणी काय नाही केलं काय नाही केलं यांना सोडून द्या, पण वळसे पाटलांनी माझ्यासाठी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, प्रामाणिकपणे त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आपण कोणीही कसली शंका न घेता ह्या पुढच्या काळामध्ये आज दिवस राहिले फक्त एक महिना, एक महिन्यामध्ये महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे या मतदारसंघातली जनता विकासाच्या पाठीमागे उभी राहणारी आहे. आम्हाला विकास हवा आहे, आम्हाला भावनेपेक्षा आमच्या तालुक्याचा विकास महत्वाचा आहे. आणि ह्या तालुक्यातली जनता प्रत्येक अगदी भीमाशंकरापासून खालच्या पूर्व भागापर्यंत सगळीजण या वेळेला मोठ्या मताधिक्यानं वळसे पाटलांना निवडून देतील याबद्दल आम्हाला तीळ मात्र शंका नाही. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं सगळ्यांना सांगतो की आपण सगळेजण मिळून ताकद लावून येणारा महिनाभर फक्त आणि फक्त वळसे पाटलांच्या पाठीमागे उभून राहूया. बाकी विरोधाबद्दल मला कोणाचं काही बोलायचं नाही. विरोधाबद्दल बोलून विरोधकांबद्दल त्यांना मोठं करण्याची माझी अजिबात इच्छा नाही आहे. पण एवढं लक्षात ठेवा, या वेळेला पुन्हा एकदा घड्याळ पुन्हा एकदा.